नमस्कार मित्रांनो, भरपूर अशा भरती निघालेल्या आहेत जवळपास पाच मे पासून आणि आज तारीख आहे सात तारीख आहे. आपण जर आपल्या Nokari Baghaचा Whattsapp ग्रुपला ऍड नसाल तर आपल्या या नोकरीच्या संधी मिळणार नाही आहे आणि याची माहिती सुद्धा मिळणार नाही. तर सगळ्यात पहिल्यांदा कोणत्याही आपल्या आर्टिकलवर क्लिक करा, तिथं Whattsapp ग्रुप जॉईन म्हणून एक ऑप्शन येतो, जॉईन नावावर क्लिक करा आणि जॉईन चॅट केलात की तुम्ही आपल्या Nokari Baghaच्या चॅनलला आपल्या ऍड होताय. चॅनलला ऍड झाला की तुम्हाला Nokari Baghaच्या सर्व माहिती इथं मिळून जाईल. त्यानंतर आता आपण भरती बघतोय, तर ती पहिली भरती आहे M C G M Bharti दोन हजार पंचवीस, म्हणजेच मुंबई बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये फक्त दहावी पास आणि M S C I T वरती, म्हणजे ऍक्च्युली पाच पोस्ट आहेत, त्या पाच पोस्ट मधली एकच पोस्ट आहे ती M S C I T आणि दहावी असली पाहिजे, बाकीच्या याला थोडं हायर क्वालिफिकेशन आहे. तर एकोणीस मे पूर्वी आपल्याला हा अर्ज भरायचा आहे एकशे सत्तावन्न जागांसाठी. सगळ्यात पहिली पोस्ट आहे कार्यक्रम समन्वय, त्याला चोवीस जागा आहेत. दुसरी आहे आहार तज्ज्ञ, त्याच्यासाठी तेहतीस जागा. तिसरी आहे कार्यकारी सहाय्यक, त्याच्यासाठी दोन जागा. चौथी आहे डेटा एंट्री ऑपरेटर, त्याच्यासाठी तीस जागा. चौ पाचवी जी आहे लास्टची ती एन सी डी कॉर्नर्स म्हणजे एम पी डब्ल्यू, आता याचं मला ऍक्च्युली मला पण माहित नाही, पण ह्या भरतीसाठी सव्वीस जागा आहेत. याची शैक्षणिक पात्रता, वयाची अट वगैरे सगळं आपण खाली बघणार आहे. त्याच्यापूर्वी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच नवीन नवीन माहिती तुम्हाला रोजच्या रोज मिळेल. त्यानंतर मित्रांनो पद क्रमांक एक आहे जे त्याच्यासाठी पद क्रमांक एक म्हणजे कार्यक्रम समन्वयक जे आहे त्याच्यासाठी आपल्याला M B B S, B M S, B H M S किंवा बी डी एस झालं असलं पाहिजे आणि तुमचे M S C I T सुद्धा झाले असली पाहिजे. पद क्रमांक दोन आहे ते आहार तज्ञ म्हणजे न्यूट्रिशनिस्ट आहे, त्याच्यामध्ये बी एस सी किंवा पी जी पोस्ट ग्रॅज्युएशन मध्ये तुमचा डिप्लोमा झाला पाहिजे किंवा एम एस सी झालं पाहिजे न्यूट्रिशन आणि डाएट. त्यानंतर तुमचं M S C I T इथं पण कंपल्सरी आहे. पद क्रमांक तीन आहे कार्यकारी सहाय्यक, या पदासाठी तुमचं आर्ट्स, कॉमर्स, सायन्स किंवा लॉ मधली एखादी पदवी झाली असली पाहिजे आणि मराठी आणि इंग्रजी ऍटलीस्ट तीस शब्द प्रति मिनिटचं तुमचं टायपिंग झालं असलं पाहिजे. सोबतच M S C I T सुद्धा झालं असलं पाहिजे आणि तुमच्याजवळ पाच वर्षांचा अनुभव पाहिजे, तर तुम्ही या भरतीसाठी अर्ज करू शकताय. चौथी पोस्ट आहे डेटा एंट्री ऑपरेटर, त्यामध्ये तुम्हाला फक्त ग्रॅज्युएट जर असाल किंवा ग्रॅज्युएशन झाला असेल कोणत्याही स्ट्रीममध्ये असू दे तुम्ही अर्ज करू शकताय. त्यानंतर संगणक अनुप्रयोगात डिप्लोमा आवश्यक आहे. त्यानंतर मराठी टंकलेखन तीस शब्द आणि इंग्रजी चाळीस शब्द प्रति मिनिट आवश्यक आहे. M S C I T compulsory. म्हणजे सगळ्यात शेवटचं जी पोस्ट आहे, ज्याचं आपण टायटलमध्ये वाचलं की दहावी पास आणि M S C I T वरती, तर ती पोस्ट आहे ती म्हणजे एन सी डी कॉर्नर्सची. त्यामध्ये तुम्हाला तुमचं शिक्षण दहावी पास पाहिजे आणि M S C I T जर झालं असेल तर तुम्ही या भरतीसाठी अर्ज करू शकता. वयाची जी अट आहे ती एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी पद क्रमांक एक जे आहे त्याच्यासाठी पस्तीस वर्षापर्यंत, पद क्रमांक दोन साठी चाळीस वर्ष, पद क्रमांक तीन साठी अडतीस वर्ष आणि पद क्रमांक चार साठी पंचेचाळीस वर्ष पाहिजे. आणि पद क्रमांक पाच जे शेवटचं पद आहे त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही पंचेचाळीस वर्षापर्यंत तुमचं वय असेल तर तुम्ही या भरतीसाठी अर्ज करू शकताय. नोकरीचं ठिकाण हे संपूर्णपणे मुंबई असणार आहे आणि मेन म्हणजे या भरतीसाठी तुमच्याकडून कोणत्याही प्रकारची फी घेतलेली नाही. त्यानंतर या भरतीसाठी दिला जाणारा पगार असणार आहे तो फर्स्ट जे आपलं कार्यक्रम समन्वयक याच्यासाठी चाळीस हजार रुपये प्रति महिना असणार आहे आणि आहार तज्ञ जे आहे त्याच्यासाठी बाराशे रुपये प्रतिदिन असे पंचवीस दिवसांसाठी तीस हजार रुपये असणार आहेत. एक्झिक्युटिव्ह असिस्टंट म्हणजे कार्यकारी सहाय्यक या पदासाठी तीस हजार आहे पगार. डेटा एंट्री ऑपरेटरसाठी अठरा हजार आणि N C D corners M P W त्याच्यासाठी सतरा हजार रुपये प्रति महिना पगार असणार आहे.
अर्ज सुरू झाले एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आणि एकोणीस मे दोन हजार पंचवीस ही या अर्जाची शेवटची तारीख आहे. याची परीक्षा जी असेल किंवा जे काही मुलाखत, इंटरव्ह्यू किंवा जे काही लेखी असेल ते तुम्हाला नंतर कळवण्यात येणार आहे. त्यानंतर महत्त्वाच्या लिंक्समध्ये आपण पहिला बघतोय ती जाहिरात आहे. जाहिरात पाहावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही ही मुंबई महानगरपालिकेची जाहिरात बघू शकता, सार्वजनिक आरोग्य खात्याची. इथं सगळी माहिती दिलेली आहे तुम्हाला, अगदी पगारापासून ते कोणत्या पदासाठी काय इन तुमचं म्हणजे स्पीड लागेल, टायपिंग असेल तर त्याचा स्पीड लागेल, त्यानंतर एन सी डी कॉर्नर्स म्हणजे काय किंवा त्याच्यासाठी शिक्षणाची अट. सोबतच या भरतीचा फॉर्म भरणार असाल तर आवश्यकतेनुसार आणि शैक्षणिक अर्हतेनुसार तुमच्याकडे कागदपत्रांची कोणती यादी पाहिजे ही सगळी माहिती इथं दिलेली आहे. तसेच इथं बृहन्मुंबई महानगरपालिकेचा इथं अर्ज देखील दिलेला आहे. अर्ज देखील तुम्ही हा भरून जमा करू शकता किंवा गुगल फॉर्म्स सुद्धा वरती दिलेले आहे. त्यानंतर मित्रांनो, जर तुम्हाला गुगल फॉर्म डाउनलोड करायचे, गुगल फॉर्म्सवर जाऊन हे भरायचं तर तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे आणि तुम्ही गुगल फॉर्म भरू शकता किंवा जाहिरातीमध्ये सगळ्यात शेवटी आपल्याला ऑफलाईन फॉर्म दिला तो फॉर्म भरून सुद्धा तुम्ही देऊ शकता. अधिकृत वेबसाईट बघायची असेल तर इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि अधिकृत वेबसाईटवरती तुम्ही बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या जाताय. जर कोणत्याही गोष्टीचे अजून पण क्लॅरिफिकेशन तुमचं राहिलं असेल तर मला या व्हिडिओला खाली कमेंट करून मला विचारावा. आणि जर तुम्हाला या संदर्भातील असा कोणता प्रॉब्लेम आहे की जो मी नाही करू शकत तुमच्याकडून सॉल्व्ह, तुमचा प्रॉब्लेम मी सॉल्व्ह नाही करू शकत, तर तुम्ही सरळ कस्टमर केअरला आणि या किंवा या महानगरपालिकेच्या तुम्ही जर मुंबईचे लोकल असाल तर महानगरपालिकेत तुम्ही जाऊन भेटून हा प्रॉब्लेम तुमचा डिस्कस करू शकता, विचारू शकता. तर मित्रांनो, मी तुम्हाला मगाशी पण सांगितलं होतं की आपल्या नोकरी बघाचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या. इथं तुम्हाला आपल्या ग्रुपवरती आल्यानंतर कुठेही तुम्हाला इथं टेलिग्राम ग्रुप आणि व्हॉट्सअप ग्रुप दोन्ही ग्रुप दिसतील. जर व्हॉट्सअपला थोडा आपण जास्त लाईव्ह असतोय तर ॲक्टिव्ह असतोय, तर आपल्याला इथं व्हॉट्सअपवर जॉईन नाव करायचं आहे आणि आपल्या व्हॉट्सअपचा ग्रुप ॲड करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन भरतीच्या माहिती सगळ्या तुमच्या व्हॉट्सअपवरती मिळत राहतील. नंतर जरी एखाद्या वेळेस तुम्ही यूट्यूब बघितला नाही तरी तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवरती नोटिफिकेशन्स येऊन जातील आणि या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा आपल्याला मिळतील. डिस्क्रिप्शनमध्ये लिंकवर क्लिक करा आणि आपल्या नोकरी बघाचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजू एखाद्या तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.